Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच मागतायत, नाही तुमची बायको मागत.
तर या आहेत Pooja More Jadhav, ज्या मंचावरून थेट फडणवीसांवर हल्लाबोल करतायत. याच पूजा मोरेंनी पहलगाम हल्ल्यावेळी देखील गंभीर आरोप भाजपवर केलेले. आता याच पूजा मोरे चर्चेत आल्या त्या त्यांना भाजपनं दिलेल्या उमेदवारीवरून. यानंतर भाजप कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले. सोशल मीडियात देखील मोरेंच्या उमेदवारीवरून प्रचंड ट्रोलिंग केलं गेलं.
जय श्रीराम. मी सौ पूजा धनंजय जाधव, पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2ची भारतीय जनता पार्टी आणि रिपाईची अधिकृत उमेदवार.
असं असलं तरी पूजा मोरेंनी दुसरीकडं जोशात प्रचार मात्र सुरूच ठेवला. मात्र कार्यकर्त्यांच्या प्रचंड विरोधामुळं पूजा मोरेंना आपला अर्ज मागे घ्यावा लागला. अर्थात अर्ज मागे घेतल्यानंतर त्या ढसाढसा रडल्या आणि त्यांनी भाजपसोबतच काम करण्याचा दृढ निश्चय केलाय. एकूणच पूजा मोरे यांना भाजपकडून मिळालेली उमेदवारी ते अर्ज मागे घेण्यापर्यंत नेमकं काय काय घडलंय तेच बघूया. Pooja More यांनी भाजपकडून अर्ज भरला आणि त्यानंतर सोशल मीडियात मोठ्या प्रमाणावर ट्रोलिंग सुरू झालं. आता यातल्या काही पोस्ट बघा. यामध्ये हे युजर म्हणतायत, Pooja More Jadhav यांना उमेदवारी दिली तशीच भाजपनं रियाज अलीला पण द्यायला काय हरकत होती. आता दुसरे एक युजर म्हणतायत, देवेंद्र फडणवीस आम्ही आरक्षण मागतोय, तुझी बायको नाही, याच ताईची घोषणा होती, तिलाच तिकीट दिलं गेलंय. आता हे युजर म्हणतायत, एकीकडे पक्षासाठी आयुष्यभर काम करणारे कट्टर कार्यकर्ते तिकिटासाठी रडत आहेत, तर दुसरीकडं पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री यांना शिव्या देणारे भाजप विरोधात भाषण करणाऱ्या पूजा मोरे यांना भाजपनं तिकीट दिलंय. तर हे दुसरे एक युजर म्हणतायत, फडणवीस तुम्हाला आम्ही आरक्षण मागतोय, तुमची बायको मागत नाही म्हणणाऱ्या पूजा मोरेला पुण्यातून भाजपचं तिकीट. थोडं मागणाऱ्यानं लाजावं, थोडं देणाऱ्यानं लाजावं, पण इथं तर सगळंच विकून खाल्लंय. या झाल्या सोशल मीडियातील प्रतिक्रिया. आता एकूणच भाजप त्यानंतर प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अर्थात आधी भाजपवर टीका आणि नंतर त्यांनाच उमेदवारी मिळालेल्या पूजा मोरे या पहिल्या उमेदवार नव्हत्या. पूजा मोरे यांनी भाजपवर प्रचंड मोठ्या प्रमाणावर टीका केली होती, त्यामुळं त्यांना उमेदवारी दिल्यानंतर रोषाचा सामना करावा लागला. यावर त्यांनी सोशल मीडियावर एक प्रतिक्रिया देत आधी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न देखील केला.
मी सौ पूजा धनंजय जाधव, पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2ची भारतीय जनता पार्टी आणि रिपाईची अधिकृत उमेदवार.
खरं तर काल उमेदवारी जाहीर झाल्यापासून महाराष्ट्रभरामध्ये आणि प्रभागामध्ये विरोधकांकडून चुकीच्या पद्धतीने ट्रोलिंग सुरू आहे आणि त्याच्यावर मला बोलणं महत्त्वाचं वाटतं आणि सगळ्या नागरिकांसमोर आणि महाराष्ट्रासमोर ती सत्यता त्या ठिकाणी समोर आणणं मला महत्त्वाचं वाटतं. खरं तर काश्मीरचा आणि पहलगामचा विषय हा प्रत्येकासाठी भावनिक विषय होता. त्या ठिकाणी आम्ही लग्नानंतर गेलेलो असताना तो हल्ला घडला आणि त्या ठिकाणी मी प्रतिक्रिया दिली. ती माझी प्रतिक्रिया हल्ला घडल्यानंतर लगेच आलेली प्रतिक्रिया होती आणि त्यानंतर मी महाराष्ट्रामधल्या लोकांना मदत करण्यासाठी त्या ठिकाणी भेटले, जे हल्ल्यामध्ये जखमी नागरिक झाले होते त्यांना भेटले आणि त्यावेळेस तिथं मला सत्यता कळाली की हा हल्ला खरं जात विचारून झालेला आहे आणि धर्म विचारून त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी लगेच भूमिका घेऊन सगळ्या मीडिया चॅनलवर सांगितलं की हो, ही सत्यता आहे की हा जो पहलगामचा अटॅक झाला हा पाकिस्तानातल्या लोकांनी फक्त आणि फक्त धर्म विचारूनच केला. परंतु ती माझी प्रतिक्रिया ही व्हायरल झाली नाही, त्याच्यामुळे मी ती प्रतिक्रिया आज या व्हिडिओसोबत जोडत आहे आणि सत्यता समोर आणत आहे. खरं तर विरोधक हा प्रचार करतात, ह्याला कुठल्याही प्रकारच्या जनतेने बळी पडू नये, सत्यता तपासून पाहावी. मी स्वतः हिंदू आहे, मी एका शेतकरी कुटुंबामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि मी शेतकरी चळवळीमध्ये काम करत असताना अनेक वेळा तत्वाशी भांडत करत असताना मी कधीही खालच्या पातळीवर कुणाचं मन दुखवण्याचा प्रयत्न केला नाही. ठीक आहे, आमचे मतभेद नक्कीच असतील, परंतु मनभेद कुणासोबतही झाले नाही. मराठा आरक्षण चळवळीमध्ये सुद्धा काम करत असताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे जे मराठा समाजासाठी निर्णय घेतले त्याला प्रेरित होऊन भाजपची पूर्ण आचार विचार समजून घेऊन ह्याच्यावर पूर्णपणे विचार करून आणि माझे पती श्री धनंजय जाधव यांच्यासोबत माझं लग्न झाल्यानंतर आपण पतींना देव मानतो आणि त्यांच्या विचारासोबत पुढील आयुष्य जगायचं, हिंदुत्वासाठी काम करायचं हे मी ठरवलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेली आहे. मला हिंदुत्वाचं काम करायचं आहे, मी स्वतः हिंदू आहे, म्हणून मला तुमच्या परिवारामध्ये संघ परिवाराने आणि हिंदुत्वादी संघटनांनी तुमच्यामध्ये सामावून घ्यावं. भारतीय जनता पार्टीसाठी जीवाचं रान करून त्यांचा प्रत्येक उमेदवार हा निवडून आला पाहिजे आणि माझ्या प्रभागामधले चारीच्या चारी उमेदवार हे निवडून आलेच पाहिजे, यासाठी मी कटिबद्ध असणार आहे.
मात्र यानंतरही पूजा मोरेंचं ट्रोलिंग थांबलं नाही. त्यामुळं अखेर पूजा मोरे यांनी आपला अर्ज मागे घेतला. अर्ज मागे घेतल्यानंतर TV9शी बोलताना त्या ढसाढसा रडल्या. त्या म्हणतायत, मला तळागाळातल्या लोकांसाठी काहीतरी करायचं होतं. माझ्या आयुष्यातील छोट्याशा चुकीचा खूप मोठा बाऊ केला. षडयंत्र झालं, पण मी लढणारी मुलगी आहे. भाजपनं मला स्वीकारले. पक्षाची विचारधारा मी पूर्णपणे स्वीकारली आहे. मागचं 15 वर्षातील आयुष्य वेगळं होतं. मला हिंदुत्ववादी चळवळ शहरात आल्यावर समजली. पहलगाम हल्ल्यावेळी सुद्धा मी हिंदूंना धर्म विचारून मारलं हे सांगितलं होतं, पण त्या आधीचाच माझा व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल केला गेला. राहुल गांधींनाही मी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी भेटले होते, पण हे लोक मला प्रचंड ट्रोल करतायत. पण मी यातून बाहेर पडेन. मराठा आरक्षणात देखील मी काम केलं. फडणवीसांवर भाषण करताना खालच्या पातळीवर जाऊन बोलले, ती मुलगी मी नाही. तिथं अनेक मुली होत्या, मी एकमेव ॲक्टिव्ह होते.
काही ट्रोलर्स ज्यांनी आता पातळी सोडली त्यांनी माझा स्ट्रगल बघावा. मी माफी मागते. माझा हा निर्णय फक्त भाजपसाठी आहे. मी सगळ्यांची माफी मागते. मी हिंदू आहे. भविष्यकाळात मी ते दाखवून देईल. आता TV9शी बोलताना त्या अक्षरशः रडत होत्या आणि त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. अर्ज मागे घेतला असला तरी पूजा मोरे यांचा भाजप प्रवेश मात्र झालेला आहे. त्यांच्या प्रचाराच्या जल्लोषावर विरजण पडलं असलं तरी त्या आता भाजपच्या कार्यकर्त्या आहेत. त्यामुळं आता त्या पुढे कसं काम करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.